श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू कॅलेंडरनुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजे शरद नवरात्रीला साजरा केला जातो. यावर्षी ललिता पंचमीचे व्रत सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये ललिता पंचमीचे व्रत अधिक प्रसिद्ध आहे. ललिता जयंतीच्या दिवशी माता ललिताची पूजा केल्याने पू पूजा करणाऱ्याला सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. माता ललिता यांना महात्रिपुरा सुंदरी, षोडशी ललिता, लीलावती आणि लीलामती, लीलातांबिका, लीलेशी, लीलेश्वरी आणि ललिता गौरी या नावांनी देखील ओळखले जाते. आता बघा, ललिता पंचमीचे महत्त्व काय आहे, तर शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. त्याचसोबत माता सतीचे रूप असलेली माता ललिता यांची देखील पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी ललिता दहा महाविद्यांपैकी एक रोग आणि दोषांपासून मुक्ती प्रदान करते. तशीच ललिता पंचमीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. आता यावर्षी ललिता पंचमीचे मुहूर्त काय आहे, तर अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमीचा प्रारंभ जो आहे तो सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सकाळी चालू होणार आहे. तर आणि अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमीची समाप्ती सकाळी अकरा वाजून सतरा मिनिटांनी आठ ऑक्टोबरला होणार आहे. तर ह्या ललिता पंचमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्या घरातील जी छोटी मुलं असतात त्यांच्यासाठी देखील, मुलांसाठी देखील काही सेवा केल्या जातात. त्यातीलच एक जी सेवा आहे ती ललिता पंचमी दिवशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ती म्हणजे तुमच्या घरामध्ये जी छोटी मुलं आहेत त्यांच्या जिभेवरती तिन्ही सांजेच्या वेळी आपल्या देवघरासमोर बसून देवी सरस्वतीचे पूजन स्मरण करून मधाच्या काडीने किंवा सोन्याच्या अंगठीने ह्रीम असा स मंत्र लिहिला जातो. त्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांची अभ्यासवृत्ती वाढते, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो. असे अनेक ललित पंचमी दिवशी जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. हे छोटे छोटे उपाय देखील आपल्या घरामध्ये सुख, समृद्ध, ऐश्वर हे घेऊन येतात. तर त्याचबरोबर या सगळ्यांबरोबर आपल्याला नवरात्री ललित पंचमी दिवशी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घराची आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल, यात मात्र काही शंका नाही. कारण कुठल्याही देवाची किंवा देवीची आराधना जी आहे ती मनापासून केली तर त्याचे फळ निश्चितच आपल्याला मिळते आणि ती आपली पूजा देवापर्यंत निश्चितच पोचते. तर आपण कोणतीही सेवा करताना कोणाबद्दल कधीही वाईट विचार करायचा नाही किंवा कोणाबद्दल वाईट मनात चिंतायचं नाही. आपली जी सेवा आहे ती नक्कीच देवापर्यंत पोहोचली जाते. चला तर मग आपण या ललित पंचमीच्या दिवशी अखंड प्राप्तीसाठी कोणते प्रभावशाली उपाय आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्तीचे जे काही प्रभावशाली उपाय आहेत ते पाहूया. अखंड लक्ष्मी प्राप्तीचे हे सात उपाय आता आपण पाहून घेऊया. त्याच्यामधला पहिला उपाय आहे गुलाब आणि कमळ हे देवीला अर्पण करणे. आता देवी लक्ष्मीला लाल गुलाब अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी पूजेसाठी देवीला लाल गुलाब अर्पण करा, त्यामुळे देवी प्रसन्न होऊन समृद्धी आणि धनप्राप्तीची शक्यता वाढते. लक्ष्मीची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. कमळ देवीच्या पवित्रतेचे प्रतीक आहे आणि तिच्या कृपेने आर्थिक संकटे दूर होतात. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे देवी लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिला लाल वस्त्र अर्पण करावे. लाल रंग देवीच्या शक्तीचे आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीची पूजा करताना तिला पिवळे वस्त्र देखील अर्पण करणे शुभ आहे. पिवळा रंग समृद्धी आणि मंगल्याचे प्रतीक आहे. पूजेत पिवळ्या रंगाचे धागे किंवा वस्त्र देवीसमोर ठेवावे. त्यानंतरचा तिसरा जो प्रभावशाली उपाय आहे तो म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कमळाच्या बियांची माळ घेऊन मंत्र जप करावा. हा मंत्र असा: ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. कमलगट्ट्याची माळ जपल्याने आर्थिक समृद्धी येते आणि देवीची विशेष कृपा मिळते. त्यानंतर चौथा जो उपाय आहे तो म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या धनप्राप्तीसाठी महत्त्वपूर्ण मानल्या जातात. लक्ष्मी पूजेच्या वेळी अकरा पिवळ्या कवड्या देवीच्या पायाशी ठेवा आणि ही पूजा करा. नंतर या कवड्या आपल्या तिजोरीत किंवा धन ठेवतो किंवा पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा, त्यामुळे घरात धनसंपत्ती येते. त्याच्यानंतर पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे गुंजा.
गुंजा हे लाल आणि पांढरी असतात. देवी लक्ष्मीला गुंजा बीज अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. लाल आणि पांढऱ्या रंगाच्या गुंजाच्या बिया देवीच्या पायाशी ठेवून पूजा करावी. त्यामुळे घरातील संकट दूर होतात आणि देवीच्या कृपेने समृद्धी प्राप्त होते. त्यानंतरचा सहावा प्रभावशाली उपाय आहे तो म्हणजे देवी लक्ष्मीला चंदनाचा लेप लावून पूजा केल्याने शांती आणि संपत्ती प्राप्त होते. रक्तचंदन लाल रंगाचे चंदन आहे जे देवी लक्ष्मीला प्रिय आहे. रक्तचंदनाचा लेप करून देवीची पूजा केल्याने शक्ती आणि सौभाग्य समृद्धी येते. त्यानंतर शेवटचा उपाय आहे तो म्हणजे पिवळी मोहरी. हा विशेष म्हणजे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि लक्ष्मीचे कृपेने घरात स्थैर्य मिळवण्यासाठी वापरला जातो. पंचमीच्या दिवशी पिवळी मोहरी देवीच्या पायाशी ठेवून पूजा करावी आणि नंतर ती घराच्या चारही कोपऱ्यात ठेवावी. त्यामुळे घरात नकारात्मकता दूर होते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. देवीची मूर्ती किंवा चित्रासमोर आसन घेऊन बसावे. देवीला स्नान करून चंदन, रक्तचंदनाचा लेप लावावा. देवीला पिवळे आणि लाल वस्त्र परिधान करावे. देवीसमोर कमलगट्टा माळ आणि पिवळ्या कवड्या ठेवाव्यात. गुलाब आणि कमळाचे फूल अर्पण करावे. देवीच्या मूर्तीसमोर पिवळी मोहरी, गुंजा बिया ठेवाव्यात. देवीची आरती करून मंत्र जप करावा. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, लाडू किंवा खीर अर्पण करावे. हे सर्व उपाय आणि पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक समृद्धी, सौभाग्य आणि स्थैर्य मिळते. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती नांदते. या उपायांनी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊन जीवनात सर्व प्रकारच्या आर्थिक संकटापासून मुक्ती मिळवता येते. नवरात्रीच्या पंचमी तिथीला देवी लक्ष्मीची पूजा करून धन, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त करण्यासाठी विविध वस्त्र, वस्त्रमाळा, कवड्या आणि इतर पूजा सामग्रीचा विशेष उपयोग केला जातो. गुलाब, कमळ, पिवळे व लाल वस्त्र, कमलगट्टा माळ, पिवळ्या कवड्या, गुंजा, चंदन, रक्तचंदन आणि पिवळी मोहरी यांचा वापर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये ललित पंचमीच्या दिवशी आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे छोटे छोटे प्रभावशाली उपाय मी जे सांगितले ते करायचे आहेत. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद कायम आपल्यावरती राहतील. आपल्या घर आनंदाने सौख्याने भरून जाईल.
चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.